सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
सांगलीत एकावर गोळीबार करून जखमी केल्याप्रकरणी गुंड महंमद नदाफला अटक. सांगलीतील कुख्यात गुंड महंमद नदाफ व त्याच्या टोळीतील सदस्य इम्रान दानवडे व पप्पू फाकडे यांच्यातील आर्थिक कारणावरून तसेच सलीम मुजावर व अजय माने यांच्यासोबत असलेल्या संबंधावरून संशयित आरोपी इम्रान दानवडे व पप्पू फाकडे यांच्या आर्थिक हित संबंधास धोका निर्माण झाला आहे असे वाटल्याने सलीम मुजावर याला जीवे मारण्याचा गुन्हेगारी कट रचून फारुख नदाफ याच्या करवी फोन करून सलीम मुजावर याला घरातून बाहेर बोलवून महंमद नदाफ याने त्याच्या कमरेला लावलेले पिस्टल काढून सलीम मुजावर यांच्या छातीच्या उजव्या बाजूस बरगडीजवळ गोळी मारून त्याला गंभीर जखमी केल्याप्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी रेकॉर्डवरील आरोपी व मोका गुन्ह्यातून जामिनावर मुक्त असलेला आरोपी महंमद जमाल नदाफ याला उच्च न्यायालय मुंबई यांनी मोका गुन्ह्यातून जामिनावर मुक्त करतेवेळी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात प्रवेश न करण्याच्या अटीवर जामीन मंजूर केलेला असताना गुरुवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आर्थिक हितसंबंधाच्या कारणावरून सलीम मुजावर यांच्यावर गोळीबार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्यातील निष्पन्न आरोपींची शोध घेऊन पुढील कारवाई करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, नितीन सावंत, सिकंदर वर्धन, पंकज पवार व पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील तसेच सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्याकडील अधिकारी व अंमलदार यांची स्वतंत्र पथके तयार करून आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आली होती. पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारावर गो गोपनीय माहिती काढली असता महम्मद नदाफ हा दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे जमीर नदाफ याच्या घरी गु गुन्हा करून लपून बसला असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी महम्मद नदाफ हा पोलिसांना बघून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना त्याला पाठलाग करून पकडून त्याला सांगली शहर पोलीस ठाण्याकडे तपासकामी वर्ग करण्यात आले आहे.
याबाबत माहिती देताना पोलीस निरीक्षक सतीश शिंदे काय म्हणाले, पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
जय हिंद. मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली. काल दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी सर्वधर्म चौक, गणेशनगर, सांगली येथे फिर्यादी सलीम मुजावर यांचेवर मोहम्मद नदाफ व त्याचे साथीदारांनी फायरिंग करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करून गंभीर जखमी केले असल्याबाबत सांगली शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी एस विमला मॅडम यांनी भेट देऊन सदर गुन्ह्यातील सर्व निष्पन्न आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. आमची वेगवेगळी पथके तयार करून एल सी बी व सांगली शहर पोलीस ठाणे यांची वेगवेगळी पथके हद्दीत वर्कआउट करत असताना मिळालेल्या माहितीनुसार यातील मुख्य आरोपी हा दानोळी, तालुका शिरोळ येथे असल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ आमची टीम तिथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आलेले आहे. तसेच या गुन्ह्यातील इतर जे आरोपी आहेत ते सर्व आरोपींना पण ताब्यात घेण्याबाबत सांगली पोलिसांना यश मिळालेलं आहे. या आरोपीमध्ये आहेत इम्रान दानवडे, विजय फाकडे आणि फारुख नदाफ. या गुन्ह्याच्या तपासामध्ये अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यातील जे जखमी फिर्यादी आहेत व आरोपी आहेत यांच्या आर्थिक हितसंबंधामध्येच्या कारणावरून सदरचा गुन्हा आरोपींनी केलेला असल्याबाबत प्राथमिक तपासात निष्पन्न झालेले आहे, परंतु याबाबत अधिक तपास आम्ही करत आहोत. निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली पोलीस सर्व बाबतीत जागरूकपणे लक्ष देत आहेत. आपल्याला काही अडचण किंवा शंका असल्यास आपण एकशे बारा किंवा कंट्रोल रूम किंवा नजीकच्या पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. कुणीही अफवेवर कोणत्याही विश्वास ठेवू नये. सांगली पोलीस आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. जय हिंद.